आईच्या पत्राची गोडी. शिवाजी हा एक तरुण, ज्याला एका मोठ्या शहरात काम करण्याची संधी मिळाली होती. त्याच्या आई वडिलांचा त्याला अभिमान होता, पण त्यांचा आर्थिक स्थिती कमी असल्यामुळे शिवाजीने शहरात जाऊन चांगले पगाराचे काम मिळवणं गरजेचं ठरवलं. शिवाजी शहरात गेल्यावर त्याला कामात वेळच मिळाला नाही. त्याच्या एकाकीपणामुळे आणि सध्या माणसांशी संवाद साधता न आल्यामुळे त्याला ताण येऊ लागला. त्याने फक्त कामावरच लक्ष केंद्रित केले आणि घराच्या आठवणींना दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. एक दिवस त्याला त्याच्या घरातून एक पत्र आले. ते पत्र त्याच्या आईने लिहिलं होतं. शिवाजीने पत्र उघडलं आणि वाचायला सुरुवात केली. पत्रात आईने त्याच्या आयुष्यातील सर्व लहान मोठ्या गोष्टींचा उल्लेख केला होता. तिने त्याच्या बालपणातील काही गोड आठवणी सांगितल्या, त्याच्या प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या आणि त्याला कोणतीही मदत लागल्यास संपर्क साधण्याची विनंती केली. आईच्या पत्रातला एक विशेष विचार शिवाजीला खूपच स्पर्शून गेला. तुम्ही कोणतीही परिस्थिती अनुभवू शकता, पण लक्षात ठेवा की तुम्ही कधीच एकटे नाही. तुमच्यासोबत आमच्या आशीर्वादांची आणि प्रेमाची सावली आहे. तुमच्या यशातच आमचे यश आहे. शिवाजीने पत्र वाचल्यावर हळूच डोळ्यात पाणी आले. त्याला एकाच वेळी सुख आणि दुःख यांचा अनुभव आला. त्याच्या आईच्या प्रेमाच्या आणि आशीर्वादाच्या शब्दांनी त्याला नवीन ऊर्जा आणि धैर्य प्राप्त झालं. त्याने ठरवलं की जरी त्याला घराच्या पासून दूर असलं तरी त्याच्या घरच्या लोकांच्या प्रेमाची आणि आशीर्वादाची शक्ती त्याच्यासोबत आहे. शिवाजीने कामात अधिक मेहनत घेतली आणि खूप मोठं यश संपादन केलं. त्याने आपल्या आईला भेटून तिच्या आशीर्वादाचा आदर व्यक्त केला आणि तिच्या प्रेमाच्या प्रतीक म्हणून घरात आणखी एक पत्र वाचनाचे पारंपरिक कार्य सुरू केले. ही कथा आपल्याला शिकवते की आपल्या प्रियजनांचं प्रेम आणि आशीर्वाद आपल्याला कधीही एकटे वाटू देत नाहीत. जीवनात कितीही संघर्ष असला तरी त्यांच्या प्रेमाच्या आणि समर्थनाच्या बळावर आपण मोठ्या अडचणींवर मात करू शकतो. ही कथा आपल्या कुटुंबाच्या प्रेमाच्या अनमोल महत्त्वावर आधारित आहे.